हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. मला ना काय होतंय काय माहिती, आज ना पूर्ण डोळे माझे नुसतं पेंग आल्यासारखं होतंय आणि डोकं जडजड झालंय. आणि कसं बसं मी काम आवरले, कसं बसं स्वयंपाक केला, नाश्ता केलाय आणि आवरलं पण नाही तर म्हटलं आवरल्यानंतर पटदिशी झोपणार आहे मी. कारण काय होतं माहिती आहे, कधी कधी तर होते मला, नाही तर असं कधी होत नाही मला, कधीतरी होत असतंय, रात्री झोप नाही झाल्यावर असं होत असतं मला. तर पोरांची एक्झाम चालू असल्यामुळे ते जागेच असतात. बिग बॉस असतं बारा साडेबारा सव्वा बारापर्यंत, तेव्हा पण जागे असतात. आणि फटाकडे बघा आता वाजतात पोरांच्या, आत्तापासूनच सुरुवात झाली फटाकड्याची. तर रात्री पण तसंच झालं, काय म्हणजे कसं काय काय माहिती, झोपच लागत नव्हतं कवर पण. आणि काल दिवसभर पण मला कंटाळा आल्यासारखाच होता आणि लवकरच झोप लागली होती, पण मला मी काय झोपले नाही, कारण मिस्टरांना यायला लेट झाला होता काल, काल काम होतं त्यांना त्याच्यामुळं. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तुम्ही आता ते हे वाचलं असेल की आज डिलेवरी झालेली आहे, जे मी काल त्या दिवशी सांगितलेला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता की ती प्रेग्नेंट आहे. आणि तर त्याच्यावरती कमेंट आली की कितवा महिना चालू आहे. तर मी इतक्या दिवस नव्हतं सांगितलं, कारण मला नव्हतं सांगायचं, म्हणजे नाही का ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नाही सांगितलेल्याच बऱ्या असतात. पण नववा महिना होता, तर त्याच्यामुळं मी काय जास्त काय सांगितलं नाही. आणि इतक्या दिवस पण नाही, कोणाला माहीत पण नव्हतं इतक्या दिवस, आणि नाही सांगितलं. म्हणजे ह्या ज्या कधी कधी असं नाही का आपल्याला पण असं वाटतं की उगाच बाबा हे सोशल मीडियावरती नको एवढं सगळं सांगायला आत्ताच असं तसं, मग त्याच्यामुळं नव्हतं सांगितलं. आणि आता फायनली डिलेवरी झालेली आहे आणि <laughs> तेवढा आनंद पण होय, छान आहे, छान वाटतंय, आनंद पण आहे. पण कसं आहे की मम्मीचं म्हणजे काल मी मम्मीला पण बोलले होते, म्हणजे जेव्हा भैया तिकडे गेला होता आणि मम्मीला मम्मीबरोबर बोलणं झालं, पण तिने काय सांगितलं नाही मला की दुखतंय वगैरे काय काय, काहीच नाही सांगितलं. काल दुपारी बोलणं झालं, संध्याकाळी पण बोलणं झालं, पण ती एका शब्दाने पण नाही बोलली की दुखतंय. कारण नाही का अगोदर आप म्हणजे सगळ्यांनाच कळलं ना, म्हणजे असं म्हणतात, मम्मी ती सांगते की सगळ्यांना जर सांगितलं ना की दुखतंय, हे झालं ते झालं, तर जास्तच दुखायला लागतं, म्हणजे जास्त त्रास होतो त्या आईला असं म्हणतात. मला काय माहीत नाही, पण माझ्या वेळेस पण नव्हतं सांगितलं जास्त कोणालाच. ते मला तर सकाळ सकाळ उठ उठ उठून म्हणजे रात्रभर तर झोप नव्हती, तर रात्री साडेतीन वाजल्यापासून दुखायला लागलं, त्याच्यामुळं चळवळ चळवळ चालूच होती. पण पाच वाजल्यानंतर जास्तच दुखायला लागलं, म्हणजे नाही का इकडून तिकडून. त्याच्यामुळं मग मम्मीने कोणालाच नाही सांगितलं, फक्त झाडू मार झाडू मार हे चाललं होतं. त्याच्यामुळं मग एक टेन्शन असतं, म्हणजे आपल्याला सांगण्यापेक्षा त्या जर म्हणजे तिला पण पहिल्यापासून म्हणजे अगोदर त्यांच्या घरच्यांनी सांगितलं असेल, त्यांच्या मम्मी त्यांनी सांगितलं असेल, म्हणजे माझ्या आजीने त्यांनी सांगितलं असेल, त्याच्यामुळे त्यांचा हा विश्वास असेल की आपण सगळ्या ह्यात जर सांगितलं तर मग ते जास्त त्रास होतो. त्यापेक्षा आपल्याला सांगण्यापेक्षा त्या बाईचा त्रास कमी होणं हे गरजेचं आहे. आपलं काय आपल्याला नंतर कळतं, बाळ झालं पण ते जे भोगती ते तिलाच माहीत असतं की काय असतं, कधी सुटल असं होतं. आणि आम्हाला पण भरपूर टेन्शन होतं की कसं काय होणार काय होणार, की म्हणजे काही का होईना पण ते व्यवस्थित झालं पाहिजे असं. तर भरपूर टेन्शन होतं आम्हाला पण, कारण हां हां दिवस तिचे जवळजवळ यायला लागलेलं, त्याच्यामुळं टेन्शन होतं. जा बाय. दिवस जवळजवळ यायला लागलेलं, त्याच्यामुळं टेन्शन होतंच की. ऑल the best Vedu, व्यवस्थित लिही. हां, पेपर चालू आहेत पोरांचे बाबा. तर असं तर त्याच्यामुळं मग टेन्शन होतं. पण फायनली सकाळी फोन आला मम्मीचा, मी झोपेत असतानाच फोन आलता की सकाळीच मम्मीचा फोन ते आला, मग तिने गुड न्यूज दिली मला की झालं म्हणून. तर मला पण विश्वास बसेना, म्हटलं कसं काय, म्हणजे अजून टाईम होता ना. तर म्हटली नाही ते झालं, तिला अचानकच दुखायला लागलं, त्याच्यामुळं मग ते दवाखान्यात नेलं, तर मग ते ॲडमिटच करून घेतलं लगेच. मग त्याच्यामुळं म्हटलं बरं झालं एकदाचं नाही का, नाहीतर आम्हाला म्हणली, मी तिला बोलले की मला तू सांगितलं नाही म्हणजे. तर हे चालूच असतं, बिग बॉस बघत होते मी थोडंसं. तर झाली ज्याची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो ती गोष्ट झालेली आहे फायनली. आणि एक प्रकारे टेन्शन गेलं की दोघं पण सुखरूप आहेत, तर त्याच्यामुळं आई आणि बाळ दोन्ही सुखरूप आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही तसं. आणि सकाळपासून म्हणजे मम्मी तर रात्रीपासून टेन्शनमध्ये होती, सारखी फोन करायची, कारण आता ही ह्याला आहे, पुण्याला आहे माझी भाऊजाई पुण्याला आहे, आणि भैया सहज गेला होता तिकडं, म्हटला की मी भेटून येतो मला सुट्टी म्हणून, तर मग म्हणली जा, आणि दादा पण कुठं बाहेरगावी होते, तर त्याच्यामुळे गेले तर अचानकच तिचं दुखायला लागलं. म्हणजे तो गेला आणि जेवायला बसणार तोपर्यंत दुखायला लागलं, लगेच नेलं दवाखान्यात, लगेच डॉक्टरनी सांगितलं की हिला ॲडमिट करावं लाग लागेल, कारण म्हणजे जे काय असतील कारण ते. तर लगेच ॲडमिट वगैरे केलं आणि पूर्ण रात्रभर दुखत होतं, म्हणजे पूर्ण रात्र म्हणजे तीन वाजता ॲडमिट केल्यानंतर पूर्ण तो अर्धा दिवस आणि पूर्ण रात्र, म्हणजे किती वेदना झाल्या ह्या, किती भरपूर वेदना झाल्या. आपण आपण आता नॉर्मलचं आपण बघू शकतो की नॉर्मलचा त्रास होतो तेवढा पुरता, पण एक अर्धा तास जास्त त्रास होतो म्हणजे नॉर्मलला. पण ते दुखणं काय सोपं आहे का, थोडंसं इकडून दुखणं तिकडून दुखणं नॉर्मल तरी काय सोपं आहे का.
त्या सीझरचं आपल्याला कळतसुद्धा नाही, झोपलं की आपलं ते इंजेक्शन देऊन करतात, पण ते झाल्यानंतर मग ते दुखतं, ते काय भूल उतरल्यानंतर. पण हे नॉर्मली नॉर्मलचं किती डेंजर, म्हणजे एवढा एवढा वेळ दुखायचं, पूर्ण दिवस, पूर्ण अर्धा दिवस तेच पूर्ण रात्र. आणि सकाळी स मला वाटतं पावणे आठला झाले, सकाळी आठ पावणे आठला झालेले. तर एवढा वेळ दुखणं काय सोपं आहे का? डोळ्याला डोळा नाही काहीच नाही. किती म्हणजे त्रास एक प्रकारे बाळाला जन्म द्यायचा म्हटल्यानंतर किती ते हे असतं. म्हणजे बाकीच्या लोकांना काय नाही वाटत, पण जे ती आई भोगती त्यालाच, तिची आई, त्या बाळाची आई आणि ते दोघीच म्हणजे एकमेकींना असतात जास्त. तर बाकीचं म्हणजे असतं टेन्शन. मम्मीला पण इकडं झोप नव्हती रात्रभर, तिला फोन की झालं का नाही, झालं का नाही, म्हणजे काय होतंय, दुखतंय का, कारण टेन्शनच असतं ना काहीतरी. म्हणजे एक आई होतंय म्हटल्यानंतर कसं ते होणार, काय होणार, किंवा किती दुखतंय, नॉर्मल असेल का, म्हणजे सीझर करायला लागतंय का, ते बाळाचं पूर्ण आतमध्ये फिरतंय का काय, म्हणजे किती टेन्शन असतं. तर आमच्या आम्हाला ह्या सगळ्या टेन्शनपासून तिने वेगळं ठेवलं, म्हणजे आम्हाला टेन्शनच दिलं नाही कसलं, की नको जा डायरेक्ट झाल्यानंतर सांगायला ह्यांना, नाहीतर आम्हाला पण नसते झोप. तर तशी तर मला तर झोपच नाही लागली, ते माहीत नसताना सुद्धा नाही लागली, पण ते माहीत असतं तर मग अजून नसती लागली. पण फायनली झालं आहे आणि एक प्रकारे सुटका झाली, बाळाची पण झाली आणि त्या आईची पण झाली त्याच्यातून. त्याच्यामुळं मग हे झालं, बरं वाटतंय जरा आता. तर आता तुम्हाला सांगेल की मुलगा की मुलगी, हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच की काय आहे, मुलगा आहे की मुलगी आहे. कारण आम्हाला काय, आम्हाला दोन्ही पण आता जे देतं ते देव देतं, देतं ते देव देतं, त्याच्यामध्ये ना आईचा दोष ना कोणाचा दोष असतो. जे आहे ते आपलंच आहे, आपल्या हाडामासाचं असतं, आपल्या रक्तापासून बनलेलं असतं, त्याच्यामुळं आपण त्याला हेच नाही करू शकत. मला हे कळत नाही की मुलं म्हणजे जाऊ दे, तो, तो विषयच नको आता. तर चला, तुम्हाला कळली, गुड न्यूज झाली आणि डिलेवरी फायनली झालेली. हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता तर तो मी शेअर केलेला आहे. आता मी निवांत झोपेल थोडा वेळ आणि आता रुपाली येईल, बघू आता पेपरात म्हटल्यानंतर येईलच ती. तर म्हटली होती काल मला येईल म्हणून, येईल आता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल की मुलगा आहे की मुलगी झाली की काय झाले. तर चला, बाय.